की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्रीहरी हल्लोर जे CMO होते, ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे HOD forensic मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे. ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डिलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल औंधमध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल, तिथे जुवेनाईल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती. ही सॅम्पल घेण्याची उद्देश DNA मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाईल एक्युज्डचीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती. आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये औंधचे सॅम्पल हे जुवेनाईल एक्युज्डचे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून, आणि ती औंधची सॅम्पल हे जुवेनाईल एक्युजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे. परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे. आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे CCTV footage, CCTV DVR पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे. एकंदरीत या 304 जे ऍक्सिडेंट केस आहे त्यामध्ये criminal conspiracy, forgery, obtaining gratification for destruction of evidence, destruction of evidence ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात, ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे. या प्रकरणामध्ये एकूण 3 गुन्हे आतापर्यंत दाखल आहे. फर्स्ट गुन्हा 304 चे होता, ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे. Second offence juvenile justice act अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती, त्यांना अटक करण्यात आली होती, ती सगळे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे. थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखल झाला होता, ज्यामध्ये जुवेनाईल एक्यूजचे ग्रँडफादर सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील. या डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्समध्ये हे 2 आरोपीचे व्यतिरिक्त वडील, जुवेनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये करण्यात आलेली आहे.
सर, इथे ज्याचा ब्लड सॅम्पल घेतलं होतं ते दुसरा माणूस तो आयडेंटिफाय झालाय का?
त्याचे बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती, रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती, ही कोणाची होती याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले <clears throat> कोणाचे घेतला, एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली, सीसीटीव्ही फुटेजेस, विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडन्सचे अनुषंगाने कारवाई युद्ध पातळीवर सुरू आहे.
विशाल अग्रवाल
सर, सर, तो रिपोर्ट जो आलाय, रिपोर्ट आला त्याच्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचा देखील उल्लेख आहे का? हा एक पहिला प्रश्न. दुसरा, विशाल अगरवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता का?
फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही, कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची काही प्रश्न नाही आणि इररेलिव्हेंट फॅक्ट आहे ते.
औंधच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
सेकंड क्वेश्चन काय होता?
सेकंड, विशाल अगरवाल.
हो, जुवेनाईल एक्यूजचे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडन्स अनुषंगाने समोर आलेली आहे.
आपण जे दुसरा सॅम्पल घेतला आहे औंधमध्ये जे पाठवले, त्याची रिपोर्ट मध्ये काय आले, त्याच्यात अल्कोहोल ट्रेसेस आले?
त्यामध्ये अल्कोहोल आलेली नाही.
औंधच्या पण याच्यामध्ये आलेली नाही.
ते औंधचे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल, ती अंदाजन घटनाचे 20 तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डीएनए सॅम्पलिंगसाठी होता.
आता सर, अल्कोहोलचं काही ट्रेसेस त्याच्यावर आपल्या केसेसवर काय परिणाम होणार का?
मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस 304 अ fatal accident rash and negligent ऍक्टची नाही आहे, ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्वाचे कॉम्पोनंट असते. आमची केस 304 IPC culpable homicide not amounting to मर्डरची आहे, ज्यामध्ये आरोपी, आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता, त्यांना पूर्ण नॉलेज होती, त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो, ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे. म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे काही महत्व त्याचे राहत नाही.
तर आरोपी विशाल अग्रवाल आणि अजय तावरे यांच्या थेट संपर्क झाल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे. मात्र विशाल अग्रवाल यांच्या व्यतिरिक्त आणखी कोणाचे फोन आरोपींना गेलेले आहेत का?
या अनुषंगाने आम्ही आपल्याला सांगितलेली आहे, पूर्वी पण सांगितले होते, आज परत आम्ही सांगतो की या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे. जे कोणी या केसमध्ये सामील असतील त्यांच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल. ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोऑर्डिनेटेड रीत्याने 3 गुन्हे दाखल आहे, ते तिन्ही गुन्ह्याचे कोऑर्डिनेटेड रीत्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत घेऊन जाऊ ही आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो.
तर तुम्ही असं म्हणला होता की तुम्ही त्या दिवशी म्हणला एका खाजगी लॅबला पण आपण रिपोर्ट हे पाठवलंय, खाजगी लॅब असा उल्लेख तुम्ही केला होता, खाजगी लॅब.
असं आम्ही सांगितले नव्हते. ऑन the हॉस्पिटल वरून घेतले होते, ती सरकारी आहे, कोणताही खाजगी लॅबला पाठवायची काही हे नाही आहे.
हो.
हे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे. पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह रीत्याने त्यांनी सर्व प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी रिपोर्ट दिलेली आहे.